जय भीम, नमो बुद्धाय. अ, मी शुद्धोधन बागडे, संघटक, अ, बहुजन संघटक या पेजवर लाईव्ह येत आहे. आता मी अ, बौद्धनगर या वस्तीमध्ये आहे की जिथे दोन दिवसाआधी पावसाने फार मोठा धुमाकूळ घातलेला आणि इथले जी घरं आहे ते जवळपास पूर्ण पाण्याखाली गेलेले होते आणि मी हे सगळं तुम्हाला दाखवत आहे आता.
ते बघा, अंगावर सुद्धा नाही का घ्यायला काहीच नाही.
दिसत आहे ना तू याच्यामध्ये?
नाही थोडंफार. हा, हे सिलेंडर हे काहीच आहे, पोरांच्या बॅगी ह्याच्यामध्ये राशन काहीच नाही राहिलं.
हे
तिकडं पाठीमागं आहे ना नाला आहे, तिथे एकदा व्हिडिओ काढा.
हे यांचे हे हो ते बघू ना.
हे बघ, सगळं धान्य सगळं सडलंय, भिजून गेलं.
हे बघा, माझ्यासोबत काही इथले रहिवासी आहे की ज्यांचे धान्य खराब झालेले आहे.
वास आला त्याला,
अरे बापरे,
वास येतो का सगळं?
लय हो का सर, येतात तांदूळ आणि ते काय सांगायचं.
ताई तुम्ही सांगा याच्यावर तुमचं काय काय नुकसान झालं ते बोला. माझं नाव हे हे आहे म्हणा, बोला ना,
हॅलो,
बोला ना. हा लाईव्ह माझ
माझं नाव मनीषा नरवडे. माझं पूर्ण राशन हे पूर्ण घराची पण नुकसानी झाली आहे नाही का, सामानाची, पुस्तकांची, पोत्याची नाही का, पूर्ण कपडे, मुलाच्या शाळेचे बुक्स वगैरे सगळं नाही का,
हम्म बोला ना. अरे बापरे, हे धान्य का?
लय झाले सगळं. आणि नेट का अंदाज होता आता रात्री एवढ्या रात्री कुठं पळवायचं हे?
हा बंधूंनो, तुम्ही बघू शकताय की धान्यापासून कपडे आणि जी घराची लेवल आहे ते पूर्ण घर पाण्यामध्ये डुबलेले होते. मी तुम्हाला ती ओल जी आलेली आहे ते दाखवतो आहे.
आणि आपण काय कुठले त्यांना माहिती आहे, आपलं रोजचं घर कामाचंच आहे, आमचं कुठलं काय नाही.
हे बघा इथेपर्यंत ही इथले दिसते ना इकडे.
पूर्ण घर पाण्याखाली गेले.
तुमचे पुस्तकं दाखवा या.
तरी उचलीत होती मी.
हे कसं बाहेरच्या लोकांना कळत नाही ना.
त्या मुलीचे घेतले का?
तुमचे ते पुस्तकां बेटा ते बोलले. हे बघा, या ताईच्या मुलीचे पुस्तक पूर्ण पाण्याने ओले झालेले आहे. हा हा नाही आता हे दिसत आहे ना.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ.
कुठे
थांब मुलगा, शांत बस.
हम्म हम्म चला इकडलं दाखवा.
काढते भांडे.
या.
काढलाय तिथला काढलाय.
कुठं वह्या पुस्तकं ते एखाकडले मोठे वह्या पुस्तक ते
चला आतमध्ये हे माधुरे.
हे भांडे सगळे खराब झालेले आहे यांचे आणि याच्यामध्ये सगळं जे गढूळ पाणी आहे, घाण पाणी आहे ते भांड्यामध्ये गेलेलं, घरामध्ये गेलेलं, ते वापरता सुद्धा त्यांना येत नाही आहे.
पुढे चला ना जरा.
आतमध्ये तर लय घाण आहे.
ते ते आता झालेलं.
हे बघा पाणी बघा, पाण्याची लेवल जी आहे हे पूर्ण घर जे आहे या भिंतीपासनं पूर्ण पाण्यामध्ये होत आहे. आता तुम्ही विचार करू शकता, कल्पना करू शकता की त्या दिवशी हे लोक सांगतात की पूर्ण इथे एवढं पाणी भरलेलं होतं. हे जे जिथे आपण उभं आहे तर इथे आपण उभं पण राहू शकत नव्हतं, एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे पाणी भरलेलं होतं. हे बघा, मी प्रत्येक घरचा फोटो दाखवत आहे इथे. तर यांचे भांडे वगैरे बघा, हे सगळे कपडे भांडे सगळे खराब झालेले आहे यांचे, ते आता वापरू पण शकत नाही अशी परिस्थिती आहे त्यांची.
हो का सर, हे आमचं घर. हे बघा, हे बघा, बल्बाच्या वर पाणी आहे सर.
ते पडदा काढ बेटा, पडदा काढ ना.
हे आता लावलेत आम्ही घासून.
हा हा या हा जो लाईट दिसतोय या लाईट पर्यंत पाणी होतं, म्हणजे तो लाईट पण पाण्यात आलेला होता.
तो हे बल्ब आहे ना.
तर त्याच्यामुळं यांच्या घरामधले जे संपूर्ण धान्य भांडे जे आहे ते सगळे पाण्याखाली गेलेली होती.
विशाल, तशी तुम्हाला जास्ती तर आतली माहिती भेटेल.
हा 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 या साईडला नाला आहे, इकडून पाणी सगळं आत इकडे नाला आहे. पाण्याचा सोर्स दाखवतो मला तिथे. पुढं हा आलो, परत आलो. या साईडला
आता आपण बघा या
कुठलं बौद्ध नगर? बौद्ध नगरच.
हे बौद्धनगर वस्तीमध्ये आपण आतमध्ये आलेलो की जिथे नाल्याचं जे पाणी आहे ते वस्तीमध्ये घुसलेलं होतं. हा बघताय तुम्ही, हा नाला आहे, बरोबर ना?
हो हो, हे नाला आहे. हो का, हे पाणी वाहून तिकडं
हा नाल
त्याच्यावरून पाणी येतं.
पाणी ह्याच्यावर पाणी कशी लाईन आहे भाऊ ही.
हा जो नाला आहे हा ओ ओव्हरफ्लो झालेला होता आणि हे जे सगळं पाणी आहे हा जो आहे लो लाईंग एरिया आहे, या लो लाईंग एरियामध्ये हे सगळं पाणी डुबलेलं होतं. आणि हे विद्यार्थ्यांच्या पुस्तकाचं नुकसान बघा हे तुम्ही, हे सगळे पाण्याखाली गेलेलं होतं.
सातवीचे अकरावीचे
यांच्या वॉशिंग मशीन म्हणा जे काही इलेक्ट्रॉनिक गुड्स होत्या त्यामध्ये पाणी गेल्यामुळे त्या सगळ्या खराब झालेल्या आहे. आणि कपडे बघा तुम्ही की आता ते वापरू शकणार नाही, कारण सगळे याच्यामध्ये घाण पाणी भरलेलं होतं या घरात, बरोबर?
हो, पत्र्याच्या वरून पाणी होतं आमच्या.
ते नाव ये कोणत्या शाळेत आहे, इयत्ता कितवी आणि नाव मोबाईल नंबर हे करू.
तुमच्या त्या मुलाचे डिटेल्स द्या.
हा, पुस्तक
हा
हे हे
लिस्ट बनवून, हा लिस्ट बनवून.
हा ह्यांचा पण घेऊन या. आपलं बारा नंबर हॉल आहे ना, जिम हॉल, तिथं घेऊन आलात तरी चालेल, संध्याकाळपर्यंत या.
विहारात घेऊन या तुम्ही. आणि ज्यांना एकदमच कपड्यांची वगैरे गरज आहे ते तुम्ही या विहारामध्ये. आलं गो बेटा. हे बघा यांचा पूर्ण संसार बघा कसा उद्ध्वस्त केलेला आहे या पावसाने. आणि हे पाण्याची जे वल दिसते आहे ना तुम्हाला, ते ओलं दिसते आहे, ते पूर्ण हे घर त्यांचं पाण्यामध्ये होतं. आणि हे कपडे, त्यांचे भांडे, गॅस, आता इकडे होतं थोडं या साईडला, हे सगळं पाण्याखाली गेलेलं होतं. आणि इथे एवढी दुर्गंधी पसरलेली आहे, कारण हे बाजूलाच नाला आहे, तर या दुर्गंधीमध्ये या लोकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होऊ शकतो आणि इथे रोगराईचं साम्राज्य पसरू शकते.
भिंती चांगल्या फक्त
म्हणून माझी विनंती आहे की महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इथे तात्काळ आपले जे स्वास्थ्य विभाग आहे या स्वास्थ्य विभागांनी आपले जे कर्मचारी आहे, डॉक्टर आणि इतर कर्मचारी यांना इथे पाठवायला पाहिजे.
इकडे जागाच नाही यायला इकडे.
अरे बाप.
हा, येते घरच.
अच्छा. तर अ, बंधूंनो, आपण बघताय की आजही, आज तर हा दुसरा दिवस आहे, तर या आजही इथली परिस्थिती जर बघितली तर लोक जे आहे आपले भांडे स्वच्छ करत आहेत, त्यांचे जे कपडे आहेत ते कपडे घालायला नाही. हे बघा, हे सगळे ओले कपडे आहे आणि त्यांच्यावर जे अंगात त्यांनी कपडे घातलेले होते त्याच कपड्यावर ते दोन दोन तीन तीन दिवसापासून आहे. आणि विद्यार्थ्यांचं शाळेचं जे अ, दप्तर वगैरे होते सगळे ओले झाले आणि खराब झालेलं आहे. अरे बा, आलं बघ चंद्रकांत, हे कपडे सगळे खराब झाले नाही?
सगळं सगळं फेकून दिलंय.
अरे अरे, हे बघा चिखलानी, हे चिखल या कपड्यावर कसा दिसतोय तुम्हाला. आता हे वापरता येऊ शकत नाही. तर असंच प्रत्येक ठिकाणची ही अ, सारखीच व्यथा आहे. तर मी पुन्हा असं एक विनंती करतो की आपण जास्तीत जास्त प्रमाणात या आपल्या गरजू बांधवांना मदत करावी. कॉर्पोरेशन तर करेल तेव्हा करेल, पण आपल्याकडनं जी मदत शक्य आहे, कपडे म्हणा किंवा ब्लँकेट म्हणा किंवा इतर साहित्य, अ, शालेय साहित्य पण फार महत्त्वाचं आहे, तर आपण कमीत कमी त्याकरिता आपण प्रत्येकाने मदत करावी ही विनंती.